सडोली खालसा येथील महिला योग शिबिराची सांगता. योग ही भारताने जगाला दिलेली अद्वितीय प्राचीन देणगी. आजच्या धावपळीच्या जीवनात महिलांना स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देण्यास वेळ कमी मिळतो. याच पार्श्वभूमीवर सडोली खालसा येथील श्री संत गोरा कुंभार तरुण मंडळ आणि श्री क्षेत्र सिद्धिगिरी संस्थान कणेरी मठ यांच्या संयुक्त विद्यमाने सलग अकराव्या वर्षी महिला योग शिबिराचे यशस्वी आयोजन करण्यात आले. शिबिर अकरा दिवस पहाटे पाच ते साडेसहा या वेळेत राबा पाटील विद्यालयाच्या पटांगणात घेण्यात आले. योगगुरू दत्तात्रय पाटील यांनी योग, प्राणायाम, ध्यानधारणा, सूर्यनमस्कार, सर्वांग सुंदर व्यायाम, आहार विहार, रोगावरील घरगुती उपाय आणि भारतीय संस्कृती या विविध विषयावर मार्गदर्शन केले. शिबिरात एकूण एकशे अठ्ठ्याण्णव महिला सहभागी झाल्या. तेव्हा संजय पाटील व बाजीराव पाटील यांनी आपल्या वडिलांच्या कैलासवासी लहू बापूसो पाटील यांच्या स्मरणार्थ दिली. शिबिरादरम्यान भुदरगड, वाघेगोल परिसरातील महिलांसाठी एक दिवसीय निसर्ग भ्रमंती, अग्निहोत्र उपक्रम तसेच सहली दरम्यान चांदणी भोजनाचा सुंदर अनुभव देण्यात आला. शिबिराचे संपूर्ण संयोजन मुख्याध्यापक श्री एकनाथ कुंभार व प्राध्यापक श्री पवन पाटील यांनी केले. यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर बी एच पाटील, प्राचार्य विलास पाटील, मुख्याध्यापक S A Patil, doctor Kanchan Patil, Shankar Patil, Niwas Patil, Suresh Kumbhar, Ratan Kumbhar, अभियंता उमेश कुंभार, कृष्णात कुंभार, सविता रवींद्र कुंभार, अतुल कुंभार, लता पाटील, शीला कुंभार, सुजाता चव्हाण, उदय पवार पाटील, सखाराम पाटील, ऋषिकेश कुंभार, विश्वास कांबळे यांनी विशेष प्रयत्न केले. शिबिरातील अनुभवाविषयी सुरेखा नलवडे, तेजस्विनी शिंदे व संध्या पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. सांगता कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून बाळासो मगदूम रत्नागिरीकर उपस्थित होते. प्रास्ताविक निशा पाटील यांनी तर आभार प्रदर्शन ऋतुजा शेलार यांनी केले. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा Indian police Mitra Bharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, nine six two three four two zero two nine five.